ओम नमः शिवाय. सोमवारची फसकी कहाणी. ऐका महादेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्यात एक गरीब सवाशिणी बाई राहत होती. तिनं आपलं श्रावण मास आला म्हणजे काय करावं? आपलं दर सोमवारी पहाटे उठावं, स्नान करावं, पूजा करावी, एक उपडा दुसरा उताणा वर तांदूळ घ्यावे व महादेवाच्या मंदिरात जाऊन मनोभावे पूजा करावी. नंतर प्रार्थनेच्या वेळी जय महादेवा, घे फसकी व दे लक्ष्मी असं म्हणून महादेवाच्या मस्तकी तांदूळ अर्पण करावे. उरलेले तांदूळ नंदीच्या पाठीवर वाहून आपण घरी यावं. असं 4 सोमवार तिनं केलं. शंकर तिला प्रसन्न झाला. दिवसेंदिवस ती श्रीमंत झाली. मनामध्ये समाधान पावलं. पुढं उद्यापनाच्या वेळी तिनं देवी अन्नपूर्णेची गजनीची झोळी पाठवली, काशी विश्वेश्वराला रुपया पाठवला आणि व्रताची समाप्ती केली. शंकराने तिला निरोप पाठवला, अजून तुला नंदीच्या सेवेचं फळ मिळणार नाही. माझ्या सेवेतच तुला अद्याप देणं आहे. पुढं शंकराने तिला अपार देणं दिलं. जसा तिला विश्वेश्वर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.